नमस्कार, आपण पाहत आहात आवाज मंठा लाईव्ह टीव्ही. मौजे माहोरा येथील सरपंच सुभाष चव्हाण यांच्या विनंतीला मान देऊन मंठा परतूर विधानसभेचे विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर यांनी फिल्टर पाण्याच्या संबंधित कर्मचाऱ्यांना जोरदार धारेवर धरले. कारण मंठा तालुक्यातील माहोरा या गावाला जोरदार पाण्याची भीषण टंचाई चालू आहे आणि सरपंचांनी आदरणीय लोणीकर साहेबांच्या जवळ हा विषय मांडला. त्यांनी तात्काळ फोन करून संबंधित कर्मचाऱ्याला मंठा तालुक्यातील माहोरा गावाला जे फिल्टरचं पाणी आहे त्या फिल्टरच्या पाण्याला.
सकाळी तुम्हाला बोललो, तुमचा फोन टाकल्याच्या नंतर कॉन्ट्रॅक्टर घुलेला बोललो, मुख्य अभियंता मॅडमला बोललो की कधी जोडून द्या तुम्ही आता ते सरपंच आणि ते दहा पंधरा जण लोक आले तळणे, जोडून द्या आणि मला रिपोर्ट करा. सरपंच गावातले दहा पाच लोक आता तळणीला आलेले आहेत आणि ते जोडायचं आहे, दोन दिवसात पाणी मिळालं पाहिजे. सुट्टी घ्यायची नाही कर्मचाऱ्याला सांगा. आणि तुम्हाला आज सकाळी दुसरा विषय बोललो होतो मी की तळणीचं थाटामाटात उद्घाटन झालं एवढ्या मोठ्या दहा हजार लोकात, ते बेश्रम त्या कॉन्ट्रॅक्टरलाही बोललो मी सकाळी, दहा हजार लोकात उद्घाटन झालं आणि अजून त्याची पाईपलाईन चालू केलीच नाही तळणीची. त्याच गावात आहे मी आता तळणीलाच. हो, ते पहा, जोपर्यंत हे पाईपलाईनचं काम होत नाही तोपर्यंत एक रुपयाचं बिल द्यायचं नाही. तळणीचं काम चालू करा आता. कधी करता? उद्या परवा. तुमच्या हातात नाही, तुमचं ऐकत नाही तर मला सांगा, मी नीट करतो त्याला. तुम्ही काय बोलले त्या दिवशी की मी म्हणलं मी सदस्य सचिव प्रधान सचिवाला फोन करू का? तुम्ही म्हणले इतकुशा कामामुळं फोन करू नका, मी तळणीच्या पाईपलाईनचं काम चालू करतो. आता तळणीलाच आहे मी आणि उद्घाटनाला हजार लोक आहेत चांगले, सगळं गाव आहे, दवाखान्याचं उद्घाटन आहे आज, त्यांच्या समोर बोलतोय मी. सांगा, शब्द द्या, कधी सुरू करता काम? दोन तीन पोकल्यान मशीन टाकून फटाफट या आठ दिवसात चालू करा आणि मला पाणी द्यायचंय. मी विधानसभेत लक्षवेधी लावलेली आहे मंठा पंच्याण्णव गावची. तुम्ही जर हे तळणीचं काम जर नाही चालू केलं, माहोरा नाही जोडलं तर मग पुन्हा मग तुमच्या अडचणी वाढतील.
आणि त्याचा प्रोग्रेस रिपोर्ट द्या. पंच्याण्णव गावामध्ये कोणत्या कोणत्या गावात पाण्याच्या टाकीत पाणी गेलं आहे. एक, दोन, पाण्याच्या टाकीत गेलंय पण रिटर्न वाल टाकलेलं नाहीये. पाण्याच्या टाकीत पाणी गेलंय पण चंबर बांधलेलं नाहीये. पाण्याच्या टाकीत पाणी गेलंय पण गावात सुटलं नाहीये. तुम्ही मला उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत द्या. या आठवड्यात लक्षवेधी आहे, या आठवड्यात तुमची लक्षवेधी आहे. पंच्याण्णव गावात पाणी गेलं असं कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे. ठीक आहे, टाक्या भरल्या असतील पण गावातलं चंबर राहिलं, गावातलं रिटर्न वाल टाकायचं राहिला, गावातलं पाणी सोडायचं राहिलं. सगळा गट विकास अधिकाऱ्याकडून सरपंच आणि ग्रामसेवकाच्या सहीनं गावगावचा अहवाल आलाय आमच्या हातात. तुम्ही काही बी उत्तरं दिले तिकडं तर आमच्या हातात बीडीओचा अहवाल आहे. आणि आता ही कामं तुम्हाला करावं लागतील. मार्चला ही सगळी कामं सं संपवायचा शब्द दिलेला आहे प्रधान सचिवांनी. सदस्य सचिवाकडे चार पाच मीटिंग झाल्यात. मी सकाळी मुख्य अभियंता यांनाही बोललोय, या पंच्याण्णव गावचे पाईप का नाही दिले तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला अजून? अरे बाबा, तुम्ही ऐका जा, वेड्यासारखं काही कर जाऊ नका. काल माझं मुख्य अभियंता यांचं बोलणं झालं. मी कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं, त्याला अध्यक्षाच्या चेंबरला कॉन्ट्रॅक्टरला त्यांना सूचना दिल्या. त्याचं म्हणणं आहे की एक एक फुटभर पाईप दिलं नाही आम्हाला. ते कोणते पाईप दिले मी सांगतो ना तुम्हाला की एकशे एकवीस गावची जी योजना आहे त्या एकशे एकवीस गावचे जे पाईप आहेत ते आपण मंठ्याच्या पंच्याण्णव गावाला वापरले. म्हणजे एकशे एकवीस गावाच्या पाईपलाईनचे पाईप आपण मंठ्याच्या पंच्याण्णव गावाला वापरले. कशामुळं? की मला मार्चला सगळ्या तालुक्यात पाणी द्यायचं सगळ्या गावात. आता तुम्ही हे पाईप या योजनेचे पाईप या योजनेला वापरले. गाडेला मुख्य अभियंत्याला अधीक्षक अभियंत्याला सूचना दिल्या होत्या सदस्य सचिवांनी मुंबईच्या बैठकीत की यांना वेगळे पाईप द्या, नाही तर खरेदी करायचा अधिकार द्या. ते गाड्यानं पत्रही दिलं नाही पाईप खरेदी करा म्हणून. कॉन्ट्रॅक्टर खरेदी करायला तयार होता. शेवटी तुम्ही आहेत, गाडे आहेत, अधीक्षक अभियंता आहे, मुख्य अभियंता आहे, तुम्ही पाईप देत नाही आहेत आणि लेखी पत्रही देत नाहीत त्याला खरेदी करा म्हणून, ते विकत आणायला तयार आहे. मग शेवटी मी एकशे एकवीस गावचे तिकडचे पाईपलाईन या योजनेला वापर म्हणलं त्याला.